आपल्या या नवीन वसाहतील नवीन गडावर कारभारी मंडळ, खरंच गेले किती वर्षे झाले मी या ठिकाणी येण्याकरता उत्सुक होतो, पण माझं काहीतरी थोडं पाप आडवं येत असेल असं म्हणायला हरकत नाही. पण आज या ठिकाणी सुयोग आला आणि आमंत्रणही मिळालं. बघा, या कारभारी मंडळाने खरंच कारभारी कुणाला म्हणावं? कारभारी हा शब्द कुणाला असतो? जो कोणी एखादं घर चालवतो किंवा समाज चालवतो त्याला कारभारी म्हणावं. पण वास्तविक पाहता या डोंगरामध्ये येण्याची भीती वाटायची, पण आज या जंगल में मंगल बनवण्याचं काम या कारभारी मंडळाने केलेलं आहे. नवरात्र महोत्सव या निमित्ताने दुर्गा मातेचं आगमन झालेलं आहे आणि आजच्या कार्यक्रमाचे आपले प्रमुख पाहुणे बघा महाराज या ठिकाणी आलेले आहेत. मला जिंतूरलाच बस स्टँडला बाबा भेटले आणि एक पुण्य आपलं फळाला आलं बघा. अतिथी देवो भव. ज्यावेळेस आपल्याकडे कोणीतरी अचानक येतो, ज्याची तीथ नाही तारीख नाही, असा जो अचानक येत असतो त्याला अतिथी म्हणायला हरकत नाही. आणि बाबाला मी बस स्टँडलाच विचारलं, बाबा म्हणले उपजलिया पिंडाशी किंवा उपजलिया बालकाशी नामची नाही तयापाशी आणि ठेविलिया नावाशी ओदे तुटे. बाबा, आमच्या संन्यासी लोकांना कुठं गाव घर असतं का? बाबा पंढरपूरला होते. चातुर्मासामध्ये अनेक महात्म्याच्या आणि सहवासामध्ये त्यांना त्या ठिकाणी वैराग्य निर्माण झालं आणि विरक्ती निर्माण झाली. ज्ञानेश्वरीमध्ये माऊली लिहितात की विरक्ती वाचोनी काही आणि ज्ञानाशी तगणेची नाही. ज्याच्याकडे विरक्ती असते त्याच्याकडे ज्ञान असते. आणि बाबा या ठिकाणी आपल्या गडावर आले. बरं, बाबा आले कोणत्याच अपेक्षेने नाही आले. बाबांनी इथं गुप्तदान पण केलेलं आहे. मी बाबाला म्हटलं पावती घ्या. बाबा म्हणले ईश्वराकडे सगळ्याच्या आपल्या पावत्या येतात. कर्मानुबंधे मनुष्य लोका, प्रत्येकाची पावती त्याच्याकडे असते. असं आपण बाबाचे सुद्धा आम्ही बाबाला विनंती करतो की आमच्या या कारभारी मंडळातल्या भक्तांना या दुर्गा मातेचा जे 9 दिवस अशा प्रकारचा नवरात्रामध्ये उत्सव करतात. आणि हो, पुन्हा एकदा मला अभिमानानं सांगा वाटतं की बाबाचे भक्त या गावामध्ये आहेत. आज मला माहित झालं नाही का. काय नाव बाबा भक्तांचं? संदीप भाऊ रेवाळे आणि दुसरे सुमित भाऊ रेवाळे, त्यांचं बामणीकर. बरं, माफ करा. अनेक दिवसापासून त्यांचं आमंत्रण होतं, पण त्याला काहीतरी योग लागतं. बाबा पण दोन शब्द बोलतील. मी बाबाला विनंती करतो की बाबा आपला सर्व काही परिचय आमच्या भक्ताला द्या आणि या ठिकाणी त्यांचं पण समाधान करा.
तुमचं नाव काय?
सज्जन महाराज.
सज्जन महाराज.
पजई. पजई.
पजई.
हा, गाव सायखेडा.
आज या ठिकाणी सालाबादाप्रमाणे याही वर्षी जगदंबा भवानी आदिशक्ती माता अंबिका मातोश्रीचा मोठ्या थाटामाटाने चालत असणारा हा नवरात्र महोत्सव, या निमित्ताने या ठिकाणी येण्याचं माझं भाग्य आणि माझे परमशिष्य संदीप रेवाळे तसेच सुमित बामणेकर यांच्या विनंतीला मान, तसेच माऊली मते या सर्वांच्या विनंतीला मान देऊन मी या ठिकाणी आलो आणि इथं आल्यानंतर माझ्या मनाला मोठा हर्ष आनंद झाला. हा उत्सव पाहून मी हृदयापासून गदगद होत आहे आणि माझ्या मनाला अति आनंद होत आहे. मी प्रसन्न झालो आणि या ठिकाणी जो उत्सव मी माझ्या डोळ्याने पाहत आहे, त्या ठिकाणी अक्षरशः स्वर्ग उतरले असं माझ्या हृदयाला भास होत आहे. कारण भक्तीमध्ये एवढी शक्ती असते की त्या भक्तीच्या शक्तीने स्वर्गातून देवाला धर्तीवर उतरावं लागतं. त्याचं नाव आहे भक्ती आणि ही भक्ती मी या ठिकाणी पाहत आहे आणि हा सोहळा पाहून मी प्रसन्न होत आहे. आणि आमचे जीवाभावाचे सज्जन महाराज हे मला स्टँडवरच भेटले जिंतूरचे आणि त्यांनी मला हृदयातून प्रेम केलं आणि ते मला सांगितले की महाराज, तुम्ही कुठे जाता त्या ठिकाणी आज मी येणार आहे, माझी तुमची तिथे भेट होईल. मी म्हणलं हरी इच्छा, पण साक्षात त्यांची माझी भेट आज या ठिकाणी माता जगदंबाच्या दरबारात झाली. मला याही गोष्टीचा मोठा आनंद झालेला आहे आणि मी सर्वांना एकच विनंती करतो की दरवर्षी जसा हा नवरात्री महोत्सव मोठ्या थाटामाटाने आपण सर्वांच्या सहकार्याने संपन्नरित्या पार पाडता, तसंच प्रत्येक वर्षी आपल्या जीवात जीव असेपर्यंत अखंड जीवन हा नवरात्र महोत्सव मोठ्या थाटामाटाने अशाच पद्धतीने पार पाडावा अशी सर्वांना मी विनंती करतो. आणि सर्वांच्या सहकार्याने कारभारी मंडळाचे मी विशेष करून हृदयापासून आभार व्यक्त करतो, कारण त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या सहयोगाने हा एवढा मोठा दिव्य भव्य नवरात्र महोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. आणि ही हिंदू सनातन धर्मांची दिव्य परंपरा आहे आणि धर्म जागृतीसाठी हे सर्व कार्य आपल्याला सर्वांच्या सहकार्याने करणं हे आपलं परम धर्म कर्म बनतं आणि आपण हे करत आहोत. पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली कारभारी मंडळाचे व सहकारी सर्व कार्यकर्त्यांचे, सर्व गावकरी मंडळाचे मी मनपूर्वक पुन्हा एकदा आभार मानतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद बाबा. काय द्यावे त्याशी व्हावे उतराई आणि ठेवी तहा पायी जीव थोडा, किंवा घरा आले, घरा आले, घरा आले कृपावंत, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ. कै मी उद्धार पावेल, कै कृपा करील नारायण, ऐशी तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. वास्तविक पाहता तरुण हे व्यसनाच्या आहारी पडलेले आहेत, पण आज तरुण या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये हा आनंद साजरा करते. आपण या ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. दुर्गा माता की.